दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुणे विभाग पदवीधर मतदारसंघ पदवीधर मतदार नोंदणी अभियान 1 ऑक्टोबर 2025 ते 6 नोव्हेंबर 2025. पात्रता: अर्जदार हा 1/11/2022 पूर्वी भारतातील कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असणे आवश्यक आहे. पुणे पदवीधर विभागातील रहिवासी, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे: नमुना अर्ज क्रमांक 18, कोणत्याही विद्यापीठाचे पदवी प्रमाणपत्र किंवा पदवीच्या अंतिम वर्षाच्या उत्तीर्ण गुणपत्रिकेची झेरॉक्स प्रत, पासपोर्ट साईज फोटो, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड यापैकी एकाची झेरॉक्स प्रत, नाव बदल असल्यास गॅझेट, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, पॅन कार्ड. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी QR code scan करा. महत्त्वाची सूचना: पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मतदार यादी दरवेळी नव्याने तयार करण्यात येते. त्यामुळे गत निवडणुकीमध्ये मतदार नोंदणी केली असेल तरीही यावेळी नव्याने नोंदणी करणे आवश्यक आहे. फॉर्म भरण्यासाठी संपर्क साधा. संपर्क क्रमांक 9075108262, तसेच 7038846760, तसेच 9011116881, 9822672361, 9011417001, तसेच 9420438685. लक्ष्मण हरणावळ गुरुजी, संस्थापक अध्यक्ष, गुरुकुल विद्या मंदिर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.